तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज आहे आपल्या दत्ता भाऊचा बर्थडे. त्या दिवशी होता अण्णा भाऊचा.
वर घे जरा मोबाईल.
तर बघा आज आहे दत्ता भाऊचा. तर आपल्या दत्ता भाऊचा बर्थडे आला नेमका सोमवारी. सोमवारी आल्यामुळे आता आपण चाललो यवत येतं भुलेश्वर मंदिर आहे, म्हणजे महादेवाचं मंदिर आहे मोठं. तर आपल्याला तिथं जाऊन आपला बर्थडे दत्ता भाऊचं सेलिब्रेशन करायचं आहे. तर पण काही मित्रमंडळ येणार आहे. तर चला तुम्हाला जाताना तिथं जावतो वगैरे, कसं आहे काय आहे, मंदिर पण दाखवतो थोडंफार, मंदिराचा मन थोडी शूटिंग करू. तर चला भेटूया पुढं भुलेश्वर पाशी. तर चला.
खरंच राहू दे ना, तापव इथं वर टाकू.
ए गाडी चालवती, गाडी चालवतो
अरे नाही चालू.
हे चालू आप्पाला का
मित्रांनो. यांना गाडी चालवायला होतो की अण्णा भाऊ काय गाडी चालवायला तयार नाही, नाही तेव्हा लगेच बसतो.
आणि बर्थडे बॉय म्हणून ह्याला गाडी काय चालवतोय, चालवायला लावू शकत नाही आम्ही.
की मी तुम्हाला पाडाय बसलोय.
ह्याला चालव म्हणतं ते मोबाईल घेऊन हिंडतंय मग धरणं.
चल चला तर चल चालव चला.
हे चालू. ए बरं तुम्ही नाही का चालू, टॉर्च उडू का ते असं दाखवू त्यांना.
कॉईन उडो कॉईन.
मित्रांनो दोघं पण ऐका ना, तर आता ह्यांचं काय करतो, तसला टोच उडवतो. तुम्हाला पण माहिती असेल ठोकळा जसा उडवतो, आमच्याकडे ठोकळा नाही. एक रुपयाचा ठोकळा आहे का तुझ्याकडे?
नाही नाही
काय नाही ते नोटा वागतो, लय पैसेवाला माणूस आहे शेठ. एकदा तुम्ही टोचा बघून घ्या माझा. चाल
चप्पा गाठा कर, ओली सुकी कर, ओली सुकी,
ए ते चुकता नको दाखवू.
बोलले सुक्या. अरे गाण का चांगलं तुला तू बोलली नाही.
ओली सुकी करतोय मित्रांनो. बघू कोणाचं पडतंय ते,
मित्रांनो एका साईडला ओल्ला आहे आणि एका साईडला सुका आहे.
हे सांग तुझं सांग.
कोणा दोघांच्यात करायचंय ना,
तुम्ही बोला, तुम्ही
आपल्या दोघात
तुमच्या दोघांच्यात.
हा तुमच्या दोघात सुक का
करा, त्याचा काय संबंध नाही, ते बर्थडे बॉय.
माझी ओली, माझी ओली.
ओल्लं? हा तुझं आता सुक्के झाले.
आता माझ्या सुखीच राहणार का?
तर मित्रांनो टोचा उडवत आहे,
मित्रांनो सुकी पडलेलं आहे.
सुकी पडलेली आहे.
चल चल गाडी
गाडी चालू.
अण्णा भाऊचा नंबर आलेला आहे मित्रांनो.
तुझी. ए गद्दारी करतो तू दोघं जण मिळून.
अण्णा भाऊची बारी गाडी चालवायची. चला
चल चालव अण्णा भाऊ.
माझ्या डोळं दुखतात.
तर भावांनो आता आलेलोय आपण यवतच्या थोडंसं मागे, एक 10-15 किलोमीटर. आता पाऊस आल्यामुळे थोडंसं इथं थांबलोय गाडीच्या आड. होऊ शकता पाऊस आल्यामुळे थोडंसं थांबलोय. जास्त नाही पाऊस, पण गाडी ताणायला लागली की लय पाऊस लागतोय, त्यामुळे थोडंसं थांबलोय. ते पाहू शकता पुणे सोलापूर हायवे, तिथं थांबलोय आम्ही. या मोठं गाडी भरपूर मोठी, थोडंसं पाऊस येतोय, पण बघा वातावरण थोडंसं.
आमचं म्हणणे काय ते प्रेक्षकांना दाखव की जरा.
इथं काय लिहिलंय बघा, डिस्टन्स ठेवायला लावला, आम्ही कटून थांबलो याला.
ए आमचं दाखव की प्रेक्षकांना म्हणणे. ए इकडे दाखव, इकडे दाखव आप्पा.
गाणं टाकू थोडंसं.
अरे लय बेकार पाऊस आला तिथं, तिथं थांबाय पाहिलं तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आम्हाला थांबायला जागा नाही, इतक्या लांब प्रवासाला जायचं होतं की जसे की हायवे रोड है, पुणे सोलापुर हाईवे, बहुत दूर जाने का है हमको, लेकिन ये पावसाने बारिश बिरिश आगे हमको रुका दिया.
खाली दोन मिनिटं.
कैसा है, जो होता है अच्छे के लिए होता है, मेरे को लगता है, हमारे दोस्तों को भी लगता है. आणि ह्याच्यामुळे ते पावसात आले ते.
हेच कोणाला लागता.
मेरे को नाही लागता, हे सब गलत बात है.
आणि कसं आहे ना मित्रांनो, आमचं तुम्हाला डायलॉग म्हणतात आहे बघा, जिथं जायचं म्हणलं की तिथं आम्हाला संकट येतात, काय येतात माहिती नाही बरं का आम्हाला, पण नेमकं कुठं जा आला पाऊस, इकडं जा आला पाऊस.
तर चला मित्रांनो, थोडा वेळ पाऊस उघडस तोवर थांबतो इथं. पाऊस उघडल्याच्या नंतर ना जातो पुढं, आपल्याला मंदिरापाशी जायचंय. तर चला थोडा वेळ थांबतो. थोडं पुढं आल्यानंतर ना अण्णा दत्ता म्हणले आम्हाला लय भूक लागली, आजचं जेवण तू सांग. तर चालतंय म्हणलं, आजचं जेवण माझ्यातर्फे. मग मी काय, मी ह्यांना आणलं एका कार्यालयात. कार्यालयात मला मोठं लग्न होतं. मग काय खा म्हणलं किती बी हाय फुकटचं जेवण. मग काय ह्यांना जेवण वगैरे चारलं. तर बघा हे पाहू शकता इथं आलेलो आहे जेवण करायला लग्नात. <laughs> आम्ही सुट्टीच देत नाही भावांना फुकटचं असल्यावर. फुकटचं जेवाय घातलं यांना थोडंसं, हे पाहू शकता.
हे बघा, हे बघा ते
मी थोडंसंच घेतलंय. तर मित्रांनो आता आलोय आपण यवतमध्ये. तर आपल्याला एक मित्र पण आलाय भेटायचो, येणार होता तो.
याला ओळखत
बघू शकता जाईल भाऊ, बघू शकता तो आपल्याला भेटायला आलाय. तर आता जातो, दर्शन वगैरे घेतो, बर्थडे सेलिब्रेशन करतो थोडं. चला. हा तर मित्रांनो आता आपण आलोय भुलेश्वरच्या घाटात. तिथं वर मंदिर आहे भुलेश्वरचं. तर आता इथं घाट आहे मोठा, एक 2-3 किलोमीटरचा घाट आहे. तर आम्ही आता घाट चढायला चालू केले, 2 ते 3 किलोमीटर. तर आता आम्ही घाट चढतो, तुम्हाला लावतो वर जाताना थोडा सीन. चला हे चला ना, ड्रायव्हर चेंज केलाय.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे, गीत गारे धुंद वारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
आपले कोरवडीचे फेमस.
अरे रस्ता इकडून इकडून इकडून.
तर आता आपण मित्रांनो घाट चढून वर आलेलो आहे. हे पाहू शकता इथं कमान आहे आपल्या.
अरे अजून लय घाट मोठा आहे.
नाही झालाय घाटावर. तर आता वर मंदिर आहे. कॅमेऱ्यावर पावसाचं पाणी पडतंय, पाऊस पण येतोय. चला भेटूया वर.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे.
ए गंध ए अन्न चिल्लर आहे का लाव.
लाव ना, ए लाव की.
ए आप्पा चिल्लर आहे का?
ऑनलाईन ऑनलाईन आहे त्याचं स्कॅनर आहे ना भैया.
असू दे. चपला काढ.
<laughs> तर मित्रांनो यांना गन लावून घेतो थोडं. आलाय थोडं थोडंसं गन बिन घेतो लावून कपाळाला.
माझंच काय झालं हो
क्वालिटी महादेवाच्या इथं बोले बाबा. ए
पावसामुळे येतोय.
पावसाचा पुसणार. काय होतंय?
एक काम कर, आधी काय हाताने हे कर की
बरं का अजून आम्हाला लय लांब जायचंय.
थांब मग हाय रुमाल पुसू का रुमाल
रुमाला नाही चेहरा पुस.
दत्ता भाऊ, आपल्याला अजून सासवडला जायचंय.
सासवडला जायचं.
सासवडला जायचंय तिकडं. इकडे
मागं राहू हा ते तसंच आहे ते.
लावून चाललेलो आहे भावांनो, दर्शन वगैरे घेतो आता व्यवस्थित. वरचा नजारा दावतो तुम्हाला. चला
आणताना लय बेकार झाले असते त्या केक.
ए, हेच कसलं पळवत आलोय आपण.
जर आला ए लय बेकार झालं असतं ते केक.
अरे तो रोड किती खाली वाटतं आणि एवढं का वर आलतो आपण.
इकडून मधनं जायला लय भारी आहे, मधनं सोपं आहे.
हे चप्पल स्टँडला चप्पल सोडा.
जेवाय बी बाबा, जेवण बी भावांनो. आम्ही लग्नात मागे खाऊन आलो त्यामुळे जास्त काय खात नाही. पण आपला प्रसाद थोडासा देवाचा घ्यावाच लागणार आहे आम्हाला.
त्यातलं काढाय का कुठं कुठं
मित्रांनो फायनली आपण आता वर मंदिरापाशी आलेलो आहे. पाहू शकता इकडं
लय ना आज
येऊ कसं दिसतोय खाली बघ खाली.
घंटा घंटा मस्त असं दर्शन घेतो. तुम्हाला थोडंसं खालचं व्ह्यू दावतो, ते पाहू शकता.
मित्रांनो, आता दर्शन वगैरे घेऊन खाली आलेलो आहे. ते आता थोडंसं आता प्रसाद, महाप्रसाद. तर चला, प्रसाद घ्यायला लावलाय आता इथून. हॅलो, प्रसाद घ्यायला.
इकडं बघा ना, इकडं बघा ना.
होय, सॉरी, कोण लाजत आहे ते. चला, प्रसाद घेऊन येतो, आम्ही शूटिंग काढतो.
धन्यवाद दोनदा मी.
तर मित्रांनो, आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे, प्रसाद वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. तर आता जाणार आहे यवतमध्ये. यवतमध्ये जाऊन थोडंसं आता सेलिब्रेशन करणार आहे.
ह्यो माणूस लय लाजतोय, म्हणतोय माझ्या गावातले बघताल चार जण मला.
चला भेटू तिथं पुढं. लाजरा गडी लय.
कोण बघत तर नाही गावातल्याला.
मित्रांनो, आलेलो आहे आपण आता कॅफेत. इथं केक बिक आणलेला आहे. तर आता केक कटिंग करतो. तर चला, फोटोशूट वगैरे करून केक कटिंग करतो.
वाढदिवसा very very wish you happy return of the day and dream your सगळं पूर्ण हो.
तर मित्रांनो, आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी दौंडला. इकडे साहिल भाऊ आहे, साहिल भाऊचं इथून जवळच घर आहे, तर इथनं जाईल. तर आता आम्ही पण निघतो. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.